नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहणार आहोत संपूर्ण राज्यातील आजचे दुपारनंतरचे चालू कांदा बाजारभाव. तर आज दुपारनंतर कांद्या भावात नेमका किती रुपयेपर्यंत बदल झाला हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया कोल्हापूर इथून. कोल्हापूर येथे आज टोटल तीन हजार सहाशे पाच क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी बाराशे, जास्तीत जास्त अडतीसशे, तर सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत कोल्हापूर येथे आज कांद्याला बाजारभाव हे निघाले आहेत. अकोला येथे आज टोटल चारशे पन्नास क्विंटल आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी दोन हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार, तर सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत अकोला येथे आज कांद्याला बाजारभाव हे निघाले आहेत. छत्रपती संभाजीनगर येथे आठशे त्र्याहत्तर क्विंटल आवक ही कांद्याला दाखल झाली होती. कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे, तर सर्वसाधारण दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याला आज बाजारभाव हे निघाले आहेत. राहता येथे उन्हाळा कांद्यासाठी तीन हजार सातशे आठ क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त तीन हजार सातशे, तर सर्वसाधारण तीन हजार पन्नास रुपयेपर्यंत आज राहता येथे कांद्याला बाजारभाव निघाले. जुन्नर आळेफाटा येथे कांद्यासाठी बारा हजार पाचशे छप्पन क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी एक हजार आठशे, जास्तीत जास्त तीन हजार सातशे दहा, तर सर्वसाधारण दोन हजार नऊशे रुपयेपर्यंत आज आळेफाटा येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. सोलापूर येथे लाल कांद्यासाठी पंधरा हजार सातशे एकोणसाठ क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त चार हजार, तर सर्वसाधारण तीन हजार रुपयेपर्यंत आज सोलापूर येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. नागपूर येथे लाल कांद्यासाठी दोन हजार दोनशे वीस क्विंटल आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार, तर सर्वसाधारण तीन हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत नागपूर येथे आज लाल कांदा विकला आहे. तर नाशिक येथे उन्हाळा कांद्यासाठी एक हजार आठशे बत्तीस क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी दोन हजार दोनशे, जास्तीत जास्त तीन हजार सातशे पंच्याहत्तर, तर सर्वसाधारण तीन हजार पाचशे रुपयेपर्यंत नाशिक येथील स्थानिक कांद्याला आज बाजारभाव हे निघाले आहेत. तर सिन्नर येथे उन्हाळा कांद्यासाठी सातशे सोळा क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी दोन हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे, तर सर्वसाधारण तीन हजार चारशे रुपयेपर्यंत सिन्नर येथे उन्हाळा कांद्याला आज बाजारभाव हे निघाले आहेत. तसेच कोपरगाव येथे उन्हाळा कांद्यासाठी सहा हजार चारशे शहाण्णव क्विंटल आवक ही आज दाखल झाली होती. कमीत कमी एक हजार आठशे, जास्तीत जास्त तीन हजार पाचशे नव्वद, तर सर्वसाधारण तीन हजार चारशे पन्नास रुपयेपर्यंत कोपरगाव येथे उन्हाळा कांद्यासाठी आज बाजारभाव हे निघाले आहेत. तर हे होते संपूर्ण राज्यातील आजचे दुपारनंतरचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.